हा बघा, हा जो बघताय ना अटल सेतूवरनं ब्रिज येतोय डायरेक्टली एअरपोर्टला कनेक्ट. बघा तिथून जिथून तुम्हाला बोर्ड दिसते ना इथून कनेक्ट झालेला आहे डायरेक्टली आतमध्ये एंट्री आणि या साईडला एअरपोर्ट बघताय तुम्ही. मावशी, विमानं कधी उडतील तरी पण?
विमान नाही, ते दिबा पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाही तसं आम्ही पण विमान नाही उडवून द्यायचं.
विमान उडवून देणार द्यायचंच नाही, बरोबर ना?
नाही नाही.
नाव फक्त ना फक्त दिबा पाटील साहेबांचाच.
हा.
बॅकग्राऊंड बघताय, फुल बिल्डिंगनी भरलेला बघा पूर्ण. जिथे तुमची नजर जाणार तिथे तुम्हाला एक बिल्डिंग दिसणार. 4 मालेची बोला, 6 मालेची बोला, त्याच्या वरती बोला, पण बघा पूर्ण भरलेला आहे.
एक टायमिंग होता ह्याच प्लेसवर ना आम्ही म्हणजे एक्सप्लोर केला होता Ulwe, आणि तेव्हा सांगितलेला, तेव्हा इथे काहीच अशा बिल्डिंगी झाल्या नव्हत्या. तेव्हा फक्त एवढाच सांगितलेला का फ्युचरमध्ये भरपूर इथे डेव्हलप होणार आहे.
बरोबर.
आणि आज 4 वर्षानंतर आपण ही जागा बघतोय, एक पण अशी खुल्ली जागा दिसत नाही. नवी मुंबई विमानतळ 2 किलोमीटरच्या अंतरावरती.
आणि पूर्ण डेव्हलप झालाय बघा.
हा
हा सेक्टर 7चे पुढे, 7, 8, 9.
कसं आहे माहिती आहे का, इन्व्हेस्ट करायचं असेल तर आत्ताच करा. कसं टायमिंग निघून गेलं का प्रॉपर्टीच्या प्राइस एकदम हाय होऊन जाते.
एकदा एअरपोर्ट स्टार्ट झाला ना तर सगळं प्राइस डबल होणार आहे. तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं karanjade, Ulwe, Pushpak nagar आणि Panvel पण बेस्ट ऑप्शन आहे.
हा, नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे.
हो, तर आम्ही असा विचार केला की आपले जवळच 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आपला Navi Mumbai International airport म्हणजेच दिबा पाटील International airport रेडी होतोय, म्हणजे झालेलंच आहे ऑलमोस्ट, सगळं इनॉग्रेशन वगैरे झालेलं आहे.
हो हो,
तर आपण एक फेर म्हणजे बोलतो ना असं एक राऊंड मारूया आणि बघूया किती कसं काय डेव्हलपमेंट झालेलं आहे.
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण यूट्यूब चॅनल बनवला ना तेव्हापासून आपण प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवत आलो. जर तुम्ही बोलला ना, पण बरोबर ना, 4-5 वर्ष अगोदरपासून, म्हणजे जेव्हा आपला यूट्यूब चॅनल स्टार्ट केला तेव्हापासून आपण प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवत आलो.
हो, 4 वर्ष अगोदरपासून.
आणि आता रिसेंटली आपण आपल्या स्वप्नातलं घर शोधतोय.
हो,
तर खूप जणांचे कमेंट हे होते का आजूबाजूला डेव्हलप किती झालं आहे. इव्हन आम्हाला ना पर्सनली पण म्हणजे आपला जो बिझनेस नंबर आहे,
बिझनेस नंबर त्याच्यावरती खूप सारे मेसेज आले की तुम्ही कुठे घर शोधताय किंवा जिथे तुम्ही बघताय पुष्पक नगरला आपण एकदा बघायला गेलेलो, तर खूप लोकांचा असं प्रश्न होता की तिथे किती डेव्हलपमेंट झालेला आहे, आजूबाजूचा जे एअरपोर्ट एरिया आहे ते किती पण डेव्हलपमेंट झालेला आहे, कधी स्टार्ट होणार आहे.
हां हां
तर हे थोडा आम्ही विचार केला की आपल्याकडे आज वेळ पण आहे, थोडासा वेळ तर आपण जाऊया आणि बघून थोडं इन्फॉर्मेशन पण देऊया.
आम्हाला असं वाटलं की या टॉपिकवरती आपल्याला व्हिडिओ बनवायला पाहिजे.
हो
का आपल्या आता तुम्ही जर बघितलं ना तर नवी मुंबईमध्ये असे खूप जण आहेत का ते इन्व्हेस्ट करण्यासाठी उतरलेले आहेत.
बरोबर, हो,
खूप जण असे प्रॉपर्टी बघतात, 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे फ्लॅट बघतात इन्व्हेस्टमेंटसाठी.
इन्व्हेस्टमेंटसाठी. हो हो हो,
तर आपल्या ह्या व्हिडिओच्या थ्रूनी काय भेटणार आहे माहिती तुम्हाला? आज तुम्हाला हे भेटणार आहे उलवेमध्ये किती डेव्हलप झाला आहे. म्हणजे एक पार्ट उलवेचा दाखवणार, एक पार्ट पुष्पक नगरचा दाखवणार, मग त्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवणार आपला जो दिबा पाटील आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हा पण किती डेव्हलप झाला हे बाहेरून तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार.
हो, आणि किती किती अंतरावरती ते पण दाखवतो. जसं पुष्पक नगरवरून तुम्हाला एअरपोर्टवरती जायला किती वेळ लागेल, उलव्यावरून तुम्हाला किती वेळ लागेल आणि इव्हन तुम्ही बेलापूरवरून येताय तर तुम्हाला किती वेळ लागेल.
हा
तर हे इन्फॉर्मेशन तुम्हाला कोणीही देणार नाही इतके डिटेलमध्ये.
हा
आणि आम्ही जे काही तुम्हाला आता शेअर करणार आहोत, मला वाटतं की तुम्ही कुठे ना कुठे न्यूज चॅनलमध्ये ऐकलेलं असेल किंवा कुठेतरी आर्टिकल वाचलं असेल, पण कसं आहे माहिती आहे का, जेवढं आम्ही इथे लोकल लोकांकडे ऐकलेलं आहे तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार.
तर चला आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. जेव्हा आपण उलवेमध्ये 4 वर्षा अगोदर प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओ बनवले होते आणि तुम्हाला आम्ही दाखवला होता का Ulwe बघा आस्ते आस्ते किती डेव्हलप होते आणि त्या जागेवरती जिथे आपण दाखवलं होतं त्या जागेवरती किती डेव्हलप झालंय हे तुम्हाला आता आम्ही दाखवतो व्हिडिओमध्ये.
आणि अजून एक गोष्ट, जेव्हा आपण Ulwe आता 4 वर्ष अगोदरच बोलते मी, 1 BHK चालू होता आपला काहीतरी 28 लॅकपासून ते 35 लॅक्सपर्यंत, तेव्हा 4 वर्ष अगोदर.
हा हो बरोबर बरोबर.
पण आता तुम्ही बघायला गेले ना 50च्या पुढेच आहे 1 BHK lakh.
55 lakh, 60 lakh, 65 lakh, जशी सोसायटी, जसा टावर, तशी प्राइस, जसं सेक्टर ना.
हो, सेक्टर. हो हो. आणि आता इव्हन 2 BHK तुम्ही बघायला जाताय ना तर 80 पासून ते 1 करोडपर्यंत प्राईस गेलेला आहे. तुम्ही विचार करू शकता कुठला कुठे 4 वर्षात झाला आहे. तर आता जर आपण पुष्पक नगरमध्ये कुठे इन्व्हेस्ट करतोय किंवा उलवेमध्ये करतोय तर आफ्टर 4 ते 5 वर्ष ते पण काय होणार आहे, खूप सारं चेंजेस होणार आहे.
हो बरोबर.
आणि जे तुम्ही विले पार्ले बघताय मुंबईमधला, त्याला टक्कर देण्यासाठी नवी मुंबई आता रेडी होतोय. त्याच्याबरोबर आता फ्युचरमध्ये मेट्रो रेडी होणार आहे, अटल सेतू ब्रिज रेडी झालेला आहे.
हा
आम्ही त्याच्यावरती किती वेळा आपण ट्रॅव्हल केलेला आहे.
हा
पहिले आम्हाला 1.5 तास काहीतरी मुंबईला जायला लागायचं, पण आता आम्ही 45 मिनिटच्या आत लवकर जातो, म्हणजे अर्धा तास पकडा.
2 तास. हा
इथून बसलो आम्ही अटल सेतून खाली उतरलो, लगेच 35 मिनिटात आम्ही मुंबईला पोचलो.
हा
तर ह्या गोष्टी डेव्हलप झाल्या, अजून काय पाहिजे आपल्याला?
हा तर चला आता मस्तपैकी एक्सप्लोअर करून घेऊया. आता ना आपण जिथे उभे आहोत ना तिथून ना आपण 4 वर्ष अगोदर व्हिडिओ बनवले होते.
सेम प्लेस सेम जागा, म्हणजे सेम प्लेसच बोलू शकतो आपण.
हा
पण तुम्ही जेव्हा मागचा पूर्ण बॅकग्राऊंड बघताय, फुल बिल्डिंगनी भरलेला बघा पूर्ण, जिथे तुमची नजर जाणार तिथे तुम्हाला एक बिल्डिंग दिसणार. 4 मालेची बोला, 6 मालेची बोला, त्याच्या वरती बोला, पण बघा पूर्ण भरलेला आहे.
एक टायमिंग होता ह्याच प्लेसवर ना आम्ही म्हणजे एक्सप्लोअर केला होता Ulwe आणि तेव्हा सांगितलेला, तेव्हा इथे काहीच अशा बिल्डिंगी झाल्या नव्हत्या. तेव्हा फक्त एवढाच सांगितलेला का फ्युचरमध्ये भरपूर इथे डेव्हलप होणार आहे.
बरोबर.
आणि आज 4 वर्षानंतर आपण ही जागा बघतोय, एक पण अशी खुल्ली जागा दिसत नाही. असेल कुठेतरी एकाच जागेवरती, पण बघा पूर्ण असा भरलेला आहे, काहीच नाही जागा राहिलेली खाली, पूर्ण डेव्हलप झालेला आहे. म्हणजे 4 वर्ष अगोदर ज्यांनी ज्यांनी इथे इन्व्हेस्ट केला असेल फ्लॅटमध्ये, हा
किंवा स्वतःसाठी घेतला असेल, आज त्यांना किती फायदा झाला असेल, भरपूर म्हणजे भरपूर.
हा
तर असंच आम्ही आता विचार करतोय, म्हणून आम्ही घर बघायला स्टार्ट केलेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपण स्वतःसाठी तर घर शोधतोय.
हा
याच आमचा पण एक उद्देश आहे की आपण आज घर घेणार तर ते 4 ते 5 वर्षांना भरपूर वाढणारे प्राईस.
प्राइसची काही घेणं ना, आपल्या स्वतःसाठी एक आपले बोलतात ना, स्वप्नातलं घर आपलं होणार.
हो, बरोबर.
पण कसं आहे, एकदा घेतला तर आपण समाधानी होऊ असं आहे, पण पुढे भरपूर प्राइस वाढतच जाणार आहे असं.
तर आता तुम्ही हे जे एरिया बघताय ना, ही सेक्टर Ulwe सेक्टर 24, 25, 26 हे तुम्ही एरिया बघताय, पूर्ण डेव्हलप झालेला आहे. आणि आता आपण हायवेवरती आहोत. तर बघा हा हायवे ना इकडनं उरणवरनं येतोय, उरण चिरनेर त्या साईडला आपण हे बघा ते कंटेनर दिसतात ना, त्या साईडला आपला Panvel ला जाऊ शकताय, Pushpak nagar ला, पुन्हा गोवा हायवे, हे सर्व अलिबाग आणि या साईडला बेलापूर आणि एअरपोर्ट साईडला जायला.
कोकण बिकन
म्हणजे हा जो मेन रस्ता आहे ना तुम्हाला सगळीकडे जायला एकच पॉईंट.
सगळीकडे कनेक्टिव्हिटी म्हणजे पूर्णपणे तुम्हाला चांगला मिळणार आहे.
हा
असं नाही की तुम्ही एकदा कुठे आले की तुम्हाला दुसरं काय ऑप्शन नाही, खूप सारे ऑप्शन आहे तुमच्याकडे.
हा
अटल सेतू ब्रिज पण आहे, ते पण आम्ही तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत.
हो. तर आता कुठे जायचं आपण?
आता आपण सर्वात आधी ना Ulwe वरून आपला Pushpak nagar ला जाऊया, म्हणजे आपण
ओके ओके. तर आता ना आपण डायरेक्टली हे बघा इथे बोर्डवरती पण दिसते नवी मुंबई विमानतळ, सरळ डायरेक्ट हायवे. म्हणजे इथून ना आपल्याला एअरपोर्टला जायला जवळजवळ तुम्ही 10 मिनिटं पकडा. असं नाही का अजून प्रॉपर एअरपोर्ट झालाय, अजून एअरपोर्टचा बराचसा काम आहे, पण आम्ही असं ऐकलं आहे का डिसेंबर पर्यंत एअरपोर्ट चालू होणार आहे ना स्नेहा?
हो हो.
तर आता ना आपण Ulwe एरियामध्येच आहोत. इथं हायवे आहे मेन रोड, तर वहालगाव आहे, तिथे बघा हा बोर्ड लावलेला आहे नवी मुंबई विमानतळ 2 किलोमीटरच्या अंतरावरती. हा बघा हा वहालगाव आहे इथे. इथून डायरेक्ट सरळ जायचं आहे तुम्हाला. मी इथून एअरपोर्ट दाखवतो. हे बघा, हा बघा एअरपोर्ट, म्हणजे Ulwe वरनं पण एअरपोर्ट दिसतो इथून. हा मेन हायवे आहे. हा बघा. जाता जाताना इथून आणखीन एक इन्फॉर्मेशन आहे, असं वाटलं आम्हाला तुमच्यासोबत शेअर करावा. एकदा दाखवतो, साईडला होतो. हे बघा, हा जो ब्रिज तुम्ही बघताय ना, हा ब्रिज हा अटल सेतू तिकडनं डायरेक्टली इथे एअरपोर्टला कनेक्ट होतोय. तुम्हाला एकदा झूम करून दाखवतोय बघा. हे बघा, डायरेक्ट एअरपोर्टला कनेक्ट होतोय. म्हणजे अटल सेतू ब्रिज आहे ना, हा बघा कुठे कुठे एंड होतोय. एक तर चिरले जिथना उरण जैनपिटीला रस्ता जातोय तिथे एक एंड होतोय, आणि दुसरा Ulwe मध्ये कोपर गाव आहे ना तिथे एक उतरायला चान्स मिळतोय, आणि तिसरा असणार तो डायरेक्टली तुम्ही एअरपोर्टला येणार. हे बघा, हा अटल सेतू ब्रिज डायरेक्ट एअरपोर्टला येणार. तर जोरात काम चालू आहे ब्रिजचा सुद्धा, अजून पूर्णपणे काही झालेला नाही. आणि हा मेन हायवे आहे. तर आता ना आपण डायरेक्टली अशा जागेवरती जाऊया जेणेकरून आपल्याला एअरपोर्ट किती डेव्हलप झालं आहे ते आपल्याला एकदम प्रॉपर बघता येईल, अशा जागेवरती जाऊया. आणि मला ना तुमच्यासोबत एक शेअर करायचं आहे. आत्ताच 8 तारखेला उद्घाटन झालं आहे आणि आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आले होते, तेव्हा काय भारी सजवलं होतं सगळीकडं. आणि आता तर म्हणजे कुंड्या बिंड्या सगळ्या लावलेल्या, आता एक पण कुंडी दिसत नाही, सगळे उचलून नेल्या वाटतं. हा बघा, हा जो बघताय ना अटल सेतूवरनं ब्रिज येतोय डायरेक्टली एअरपोर्टला कनेक्ट. बघा तिथून जिथून तुम्हाला बोर्ड दिसते ना बघा, हा इथून कनेक्ट झालेला आहे डायरेक्टली आतमध्ये एंट्री, आणि या साईडला एअरपोर्ट बघताय तुम्ही. आणि बेलापूर किल्ल्यापासून एअरपोर्ट किती लांब आहे, सरळ आपण जाऊया इथून. हे बघा, हा डायरेक्ट सरळ रस्ता जातोय डायरेक्ट एअरपोर्टला. जर तसा केला ना तर Ulwe पासून एअरपोर्ट 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि बेलापूर किल्ल्यापासून पण 10 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ना.
हो,
दोघांचं पण अंतर एकदम सेम आहे. काय असं म्हणजे काय जवळजवळ असं नाही, बाकी अंतर दोघांमध्ये सेम आहे.
सेम आहे.
इथे समोर बिल्डिंग दिसतात ना, दिवाले गाव बेलापूर सिटी आहे. ते बघा ही सिटी इथे, आणि इकडे दाखव, हा बघा इकडे एअरपोर्ट आहे. हा जो आहे ना डायरेक्ट Ulwe ला जातोय रोड, आणि हा खालून ना डायरेक्ट एअरपोर्टला सुद्धा जाणार. आता आपण खालून चाललो. तर बघा आता ना आपण जो आलोत ना मेन गेटवरती आलोत. हे बघा इथून एंट्री आहे एअरपोर्टला, या साईडला पण रोड गेलेला आहे. आणि बघा या साईडून ना बेलापूरवरनं रोड येतो, जो आम्ही आता तुम्हाला दाखवलो ना येता वेळे, हा रोड येते इकडं की बेलापूर किल्ल्यावरनं, आणि या साईडून Ulwe वरनं येतोय.
किल्ल्यावर.
आणि बघा एअरपोर्टला जायला इथनं एंट्री आहे. तर बघा आतमध्ये आपण आता एंटर केलाय, म्हणजे एअरपोर्टच्या साईडून चाललोत आपण. किती भारी रोड बनवले बघा. हा रोड ना डायरेक्टली ना इथं karanjade साईडला पण जातोय.
मला म्हणजे विश्वास नाही होत की एवढे याच्यात एवढा डेव्हलपमेंट झालाय ना.
हा
मी तर पहिल्यांदाच येते इथे खरंच.
हे तर आपण कसं म्हणजे आता आपल्याला एंट्री नाही आतमध्ये, पण बाहेरून पण रोड बघा किती छान असे सुंदर बनवलेले आहेत.
हो,
जो कोणी फ्युचर मध्ये इकडे फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करेल ना, फायदा आहे त्याचा पुढे. बघा ना आताशी डेव्हलप होते सर्व इकडं.
एअरपोर्ट बघ इथून किती जवळ दिसते.
हा हे बघा इथे तुम्हाला एकदा मी झूम करून दाखवतो. हा बघा इथे लोटसच्या आकाराचा आहे, हा कमल फुलाच्या आकाराचा. हे बघा. तर बघा आपण इकडे एअरपोर्ट एक्सप्लोअर करता करता इथे मावशीचा मला हे दिसला, तर मावशीजवळ मी काकडी घेतली आणि पाण्याची बॉटल घेतली. मावशी विमानं कधी उडतील तरी पण?
विमान नाही, ते दिबा पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाही तसं आम्ही पण विमान नाही उडवून द्यायचं.
विमान उडवून देणार द्यायचंच नाही, बरोबर ना?
नाही नाही.
नाव फक्त ना फक्त दिबा पाटील साहेबांचाच पाहिजे आपल्याला.
हां हां. आणि आमच्या अजून वाघ एवढी मच्छीमारांचा योग आला तर आम्हाला कायच नाही अजून भेटला.
हा मग इथे पहिले मच्छीमारीचं हे सर्व होतं ना, सर्व बंद झालं.
हा पूर्ण मच्छीमार हा पूर्ण हेच होता, समुद्र होता.
हा मग तुम्हाला काही भेटला का नाही त्याचा बेनिफिट?
कायच नाही अजून सर भेटला.
अजून तरी काहीच नाही.
आमच्या रास मागण्या होत्या पण केल्याच नाही अजून ते पूर्ण.
वाटते करतील, तुला काय वाटते?
करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे ना, आपल्या जमिनी गेल्या, आपला सगळा गेला
हो. कायच नाही. जमीन पण होती आमची, मीठ आग्राला जमीन होती पहिली.
इथे.
मग आम्हाला काय भेटलं तर आम्ही कसं उठू? आम्ही उठू शकत नाही.
बरोबर, उठायचंच नाही, आपली जमीन आहे, आपला ताबा दाखवायचंच इथं.
हा मग आम्हाला सगळं पाहिजे म्हणून आम्ही उठणार नाही.
बरोबर बरोबर.
आमच्या मागण्याच पाहिजे.
चल मावशी, thank you.
हां.
तर आता आपण काकडी घेतली पाहिजेच, जमल नाही पाहिजेच ना हो. तर आता काकडी घेतली.
काकडी घेतली.
हा.
खूप गरम होत होता म्हणून मला काहीतरी आणा.
हा, ठीक आहे चालेल पाणी.
पाणी घे पहिले.
तर आता आम्ही इथे काकडी खातोय, भरपूर गरम करतोय ना. आणि बघा ही सर्व पब्लिक दिसते ना, आज कसं संडे आहे तर सगळ्यांची सुट्टी आहे. आणि बघा इकडचा जो रस्ता आहे ना, हा लेबर आहे तिथे काम करतात.
हे लोक लेबर आहेत का सर्व? ते लेबर आहे ना.
हा हा रस्ता आहे ना Panvel karanjade साईडला गेलेला आहे. हा इथे समोर एअरपोर्ट, हा बेलापूरला रोड गेलेला आहे, बेलापूर साईडला. तर आता ना आपण डायरेक्ट शॉर्टकट करंजाडेला जात होतो, तर मध्ये तुम्हाला एक मला ब्रिज दाखवायचा आहे. हा बघा, हा जो ब्रिज आहे ना, एकदा झूम करून दाखवतो. हे बघा, हा जो ब्रिज आहे ना डायरेक्ट Panvel वरनं डायरेक्ट एअरपोर्टमध्ये येतोय या साईडला. म्हणजे पनवेलकरांसाठी पण एकदम इझी ठेवलेला आहे, उलवेकरांसाठी पण एकदम इझी ठेवलेलं आहे, सगळ्यांसाठी एकदम इझी ठेवलेलं आहे ना.
सगळ्यांसाठी बरोबर, कनेक्टिव्हिटी चांगली आहे. हो हो, कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. आता अजून पण डेव्हलपमेंट होत चाललंय. जेव्हा एअरपोर्ट एकदा स्टार्ट होईल ना की कनेक्टिव्हिटी सगळं तुम्ही बघाल की रेडी झालेलं.
हा.
आपल्यालाच विश्वास बसणार नाही की इतके पटकन सर्व कसं काय झालंय.
म्हणजे तुम्ही इथं प्रॉपर्टीमध्ये जर कुठे म्हणजे फ्युचरसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करताय, असं नाही का एक Ulwe च असा एक प्लेस आहे का तिथून तुम्हाला एअरपोर्ट जवळ आहे. या एरियामध्ये जेवढे पण म्हणजे Pushpak nagar झाला, karanjade झाला, Panvel झाला, बेलापूर झाला, सगळीकडं म्हणजे जवळ आहे एअरपोर्ट, बरोबर ना?
तुम्ही फक्त फ्लॅट नाही तर तुम्ही शॉप सुद्धा घेऊ शकता. कमर्शियल मध्ये पण खूप फायदा होणार आहे.
हा
आणि इथे आता नंतर हॉटेल वगैरे माहिती ना काय काय चेंजेस होणार आहे, तर कमर्शियल मध्ये पण जरी तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर ते पण बेस्ट असणार आहे, असं आहे.
हा हा. तर बघा हा ब्रिज आहे, हा Panvel वरनं येतोय डायरेक्ट एअरपोर्टला कनेक्ट होतोय, आणि हा रस्ता जातोय तो डायरेक्ट Panvel आणि करंजाडेला. स्नेहा, एअरपोर्टमध्ये टँक बघ किती मोठे मोठे, कशासाठी असतील या?
ते याच्या फ्युलसाठी असतात का, जेट फ्युल म्हणून?
हा, जसा गाडीचं पेट्रोल असेल तसं विमानाचाही असेल.
हो, त्याला जेट फ्युल म्हणतात ना.
अच्छा, हा बरोबर बरोबर. आणि हा बघा, हा जो समोर आपल्याला बिल्डिंग दिसतात ना, या समोर हा karanjade आहे.
हा.
हा बघा, हा karanjade. तर आता आपण तिथंच जाऊन कव्हर करणार आहोत आणि बघणार आहोत तिथून आपल्याला एअरपोर्टचा लुक कसा बघायला भेटतोय. आता ना आपण karanjade एरियामध्ये आहोत. हे बघा, ही karanjade एरिया आहे. बघा karanjade ना किती डेव्हलप झाले बघा. हा मेन रोड आहे, हा Panvel ला जातोय, आणि हा समोर काल भैरव बाबांचं मंदिर आहे. हे बघा फ्युचरमध्ये ना इथे ना ट्रेन पण चालू होणार आहे Panvel टू उरण. आणि बघा हा हायवे आहे ना, हे बघा तुम्हाला एकदा मी झूम करून दाखवतोय कुठे कुठे जातोय तुम्हाला रस्ता बघा. लेफ्ट साईडला गोवा, पुणे, आणि राईट साईडला Navi Mumbai airport, मुंबई आणि उरण आणि JNPT. बघा एअरपोर्ट. आपण एक काम करूया, त्या रस्त्याच्या त्या साईडला जाऊन बोलूया. आपण आता रस्ता क्रॉस केलेला आहे.
जर तुम्ही इथे karanjade मध्ये सुद्धा तुम्ही जर इन्व्हेस्ट करताय ना प्रॉपर्टीमध्ये, तर तुम्हाला इथून प्रॉपर व्ह्यू मिळेल. हे बघा, एअरपोर्टचा पूर्ण असा एअरपोर्ट दिसतोय इथून. तुम्हाला मी रनवे पण दाखवतो, हे बघा. पण ॲक्च्युली सूर्यदेवता आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय क्लिअर दिसणार नाही. हा बघा, हा रनवे आहे. हे बघा, हा थोडा थोडा दिसतोय. हे बघा, तर हा प्रॉपर तुम्हाला व्ह्यू दिसणार, म्हणजे पूर्ण एअरपोर्ट दिसणार इथून. तर आता ना आपण शेवटच्या लोकेशनवरती आलोत. शेवटचा लोकेशन म्हणजेच तो Pushpak nagar.
Pushpak nagar. तुम्ही मागे बघू शकता, डेल्टाचा एक मोठा टावर रेडी झालेला आहे आणि पूर्ण डेव्हलप झालाय बघा. हा सेक्टर 7चे पुढे 7, 8, 9 तर पूर्ण डेव्हलप होत चालला बघा.
आणि या साईडलाच डेव्हलप होते असं नाही, तर हे बघा, या साईडला सुद्धा डेव्हलप होतंय. पण कसं आहे माहिती आहे का, ब्रिजवर ना आपल्याला तेवढा कव्हर करता नाही येणार, पण तुम्हाला एक इथनं अंदाजा लावता येत असेल.
हो, बरोबर.
बघा, इथे तर डेल्टा टावर आहेच आणि त्या साईडला बघा किती बिल्डिंग झालेले आहे.
मोस्टली झालं इथे पुन्हा जे आपले नामी आहेत ना, नामी जसं का डेल्टा, भगवती, परत कामधेनू पण आहे.
भगवती,
नाही, कामधेनू नाही आहे इथे,
हा बघा, हा डेल्टा आहे, हे भगवती आहे.
भगवती आहे.
बघा, इथे भरपूर असे मोठे मोठे डेव्हलपर्स इथे उतरलेले आहेत. तर तुम्हाला असं वाटत असेल का इथे पुष्पक नगरमध्ये सुद्धा प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करावा, तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
इन्व्हेस्ट करायला पाहिजे.
कसं आहे माहिती आहे का, इन्व्हेस्ट करायचं असेल तर आत्ताच करा. कसं टायमिंग निघून गेलं का प्रॉपर्टीच्या प्राइसच एकदम हाय होऊन जाते.
एकदा एअरपोर्ट स्टार्ट झाला ना तर सगळं प्राइस डबल होणार आहेत. कमीत कमी मला वाटतं एक वर्षात बघा, आज घेतलेला प्राइस ते नेक्स्ट इयरला भरपूर वाढणार आहे. तर तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं karanjade, Ulwe, Pushpak nagar आणि एक Panvel पण बेस्ट ऑप्शन आहे, कारण सगळं जवळपास आहे.
हा, तर आम्ही तुम्हाला सर्व जवळजवळ आणि हे जेवढे पण आम्ही तुम्हाला एरिया सांगितलं ना, हे सर्व एअरपोर्टच्या 10 मिनिटाच्या अंतरावरती आहेत.
हो, आणि कनेक्टिव्हिटी म्हणजे तुम्हाला अटल सेतू मिळणार आहे आणि पुढे जाऊन इथे मेट्रो पण रेडी होत आहे. तर तुम्ही Panvel, karanjade, Ulwe किंवा बेलापूर, बेलापूरपासून तुम्ही कुठेही स्टार्ट करा, नवी मुंबईमध्ये बेस्ट असणार आहे.
आता पुष्पक नगरमध्ये जो आपण ज्या मेन हायवेवरती आहोत ना, हा हायवे कुठे जातोय बघा, हा अटल सेतूवरती जातोय, उरण, जैनपेठी, न्हावाशेवा.
हो,
आणि इकडचा बघताय ना तुम्ही, गोवा, अलिबाग, पेण, कोकण, पुणे सगळीकडे जाते.
कोकण सर्व. हो, पूर्ण कनेक्ट होतं.
म्हणजे हा रोड सगळीकडे कनेक्ट होतोय.
तर तुम्हाला ते कनेक्टिव्हिटीचं काहीच टेन्शन घ्यायचं नाही की कसं आम्ही कुठे निघणार. फक्त एवढं की डेव्हलपमेंट व्हायला थोडा टाइम जाणार, अजून 1 ते 2-3 वर्षापर्यंत समजा तुम्ही पकडा.
टाइम जाणार आहे.
म्हणून डेव्हलपमध्ये तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही उलवेमध्ये जाऊ शकतात, Panvel मध्ये, karanjade इव्हन खूप चांगलं आहे, पण आता सगळे प्राईस वाढलेले आहेत.
आणखीन एक गोष्ट मी इथे सांगणार तुम्हाला, जर तुम्ही आपली व्हिडिओ बघताय आणि नवी मुंबईमध्ये जेवढे पण आम्ही एरिया दाखवले तिथे तुम्ही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करायला रेडी होताय, तर एक लक्षात ठेवा, सर्व पेपर वर्क करा, सर्व पेपर प्रॉपर चेक करा. कारण जे आपण पैसे लावणार ना ते कसं आहे माहिती आहे का, छोटे अमाऊंट नसणार, मोठे अमाऊंट असणार.
तर ते सर्व प्रॉपर त्याच्यावरती अभ्यास करा, मग नंतर तुम्ही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करा.
प्रॉपर चेक करून. हो, बरोबर.
कसं असतं माहिती आहे का, कधी कधी फ्रॉड असं पण करतात, 2-3 लाखामध्ये आपल्यावरनं टोकन घेतात, मग नंतर ते पळून जातात. तर ह्या गोष्टी तुम्ही बघा, बरोबर ना?
मोस्टली असं ऐकलं आपण, अजून तर आपल्या जवळपास कोणतं झाला नाही, पण आपण बोलतो सावध राहिलेला बरं असतं असं.
झाला नाही, बरोबर.
तर आम्ही पण बघतोय प्रॉपर्टीचा खूप विचार केला, आम्ही खूप सारे प्रॉपर्टी बघितले, त्यानंतर आम्ही सगळं माहिती काढूनच आपण घेणार, फायनल करणार.
तर चला मग आता या ब्लॉगला आपण एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि थोडीशी सुद्धा जर तुम्हाला ही आजची व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका.
हो, सबस्क्राईब नक्की करा. हो हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.
bye bye.